ठीक है बाबू जी मत करो और ये नासा साहब को कपड़े उधर ठीक आउते ये द्वारा में मेरे को सपोर्ट ये ठीक है चलो नाम है भैया क्या मोबाइल भी आ रहा है एक मिनट लीडर को बात आ रही है वो ये मेरी एप्लीकेशन मार्क सर मार्क सर मला लॉ आणि कट्टी सांगतो हे सांगतो तुम्ही आपला जिल्हा प्रो ठीक आहे ना इन्स्ट्रक्शन त्या डिटच्या वी आर ऑन द रोड वी आर ऑन द रोड हो मला Simbay ti genan. E genan mwen tabe genan. Apla chil anan mwen ka la bol wak. Apla chil anan mwen ka la bol wak. त्या तुम्ही नाही माझ टीकेवरती ठाम असायचं कारण एकच आहे आम्ही लढलो लढल्यानंतर मला वाटतं सर्व पत्रकार माहीत आहे की दोन्ही राष्ट्रवादी ज्या पद्धतीने एक ताकदीनं माझ्या विरुद्ध त्यांना काय अधिकार आहे माझ्यावरती टीका करायचा आणि त्यांनी माझ्यावरती कुठलंही भाष्य केलं असेल तर मला त्याचं उत्तर द्यायचं काय गरज नाही माझ्या पक्षाला आम्हाला सगळ्यालाच माहित आहे आमचे सगळे साठ आमदार आहेत सांगतो त्या ठिकाणी आमच्या विरोधात राष्ट्रवादीने कशा पद्धतीनं काम केलेलं आहे त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यावरती परत परत भाष्य करायचं काही कारण नाही शिवसेनेशिवाय राहू शकत नाही त्यावेळेस प्रति टीका अशी झाली की मंत्रीपद न मिळाल्यामुळे तुमची अस्वस्थता आहे या पद्धतीनं तुमच्यावर प्रति टीका करण्यात नाही त्याला फारसं मी महत्व देत नाही माझे नेते त्याबद्दल विचार करतील ना त्याला मी भाष्य करायचं काही कारण नाही जे फॅक्ट्स आपल्या मतदारसंघापुरतं मी बोललो आपल्या मतदारसंघामध्ये युतीत असताना काय झालं हे फक्त मी एक वर्ष बोललो नाही तो मला फक्त कालच्या वेळेस मी बोलून दाखवलं आणि एक विषय धाराशिव जिल्ह्याचं बोलत राष्ट्रवादी आणि भाजप धाराशिव जिल्ह्यात काही असं एक सूट मात्र काय खरंच वस्तू तिथे आता तशी नगरपालिकेत दिसते काय कारण काय महायुतीला एकत्र न लढण्याची कारण काय सांगितलं की तुम्हाला आता की प्रत्येक पक्षाला आपले जे कार्यकर्ते असतात त्यांना नगरसेवक होण्याची इच्छा असते जिल्हा परिषदेचा सदस्य होण्याची इच्छा असते कार्यकर्ते पाच पाच सात सात वर्ष झटलेले असतात आणि जर युतीत आपण तर त्या कार्यकर्त्याला त्या त्या पक्षाला न्याय देता येत नाही आणि म्हणून कुठेतरी हा विसंवाद किंवा आपापल्या कार्यकर्त्याला खुश करण्याचे एक धोरण असू शकतं सगळ्यांचं असू शकतं त्याच्यात वावगा असं काय मला वाटत नाही शेवटचा प्रश्न तुम्ही साठ आमदारांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या पदाधिकारी किंवा राष्ट्रवादीच्या नेत्यांनी विरोधात काम केलं शिवसेनेच्या ही तक्रार तुम्ही वरिष्ठ लेवलला सांगितले की के किंवा केली का आमदार हा माझ्या जे काय बाकीच्या आमदारांनी केले की के नाही मला माहित आहे पण प्रत्येक आमदार आपापल्या नेत्याविषयी आपलं मनोगत व्यक्त करत असतो ते मी माझ्या नेत्याला सांगितलेलं आहे दोन्ही नगर परिषदेच नियोजन आहे खरं तर हे इलेक्शन लागलं ला, त्यावेळेसच ह्याचा निकाल फिक्स झालेला कारण माझे दोन्ही पॅनल परांड्याचा असेल किंवा आपल्या भूमचा असेल दोन्ही ठिकाणी अहोरात्र झटणारे आमचे लोकप्रतिनिधी आहेत माझे नगरसेवक आहेत आणि बघितलं असेल तुम्ही गेल्या तीन चार वर्षामध्ये भूमचा आणि परांड्याचा ज्या पद्धतीने विकास झाला शेकडो कोटीचा निधी त्या ठिकाणी आपण ह्या शहरासाठी खेचून आणलेला आहे विकासाचं पर्व सुरू झालेलं आहे आणि लोकांना राजकारणापेक्षा विकासाच्या दिशेनं जाणारं नेतृत्व हवं असतं हे तुम्हाला येत्या हे इलेक्शन मध्ये ह्या नगर परिषदेच्या इलेक्शन मध्ये हा मतदार राजा कोणाबरोबर आहे हे तुम्हाला दिसेल तारखेला जो हे आहे संजय नानाच्या अध्यक्षतेखाली केलेला तो आणि आमचा शिवसेनेचा याच्यातला पॅनल परंड्याचा दोन्हीही वीस अधिक एक मोठ्या फरकाने आम्ही त्या ठिकाणी जिंकून साहेब मागच्या वेळेस दौरा केला होता आणि राष्ट्रवादीवरती